पराठे आणि कचोरी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, अगदी माझ्याही बरं का. पण आज मी केलेले आहेत अगदी पौष्टिक आणि लहान मुलांना आवडतील अशी कचोरी आणि पराठेसुद्धा. आज आपण पाहूयात तुरीच्या ज्या शेंगा असतात ना त्याच्या दाण्यांची कचोरी आणि पराठेसुद्धा, आणि अगदी सोप्या पद्धतीने. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ॲक्च्युली हे विकतचं पीठ होतं, त्यामुळे थोडंसं जाडसर होतं. मग आता याचं करायचं काय, चपाती करायची तर खूप वाताड येत होती, त्याच्यामुळे म्हटलं की मस्त असे पराठेच आज करूया. आणि तसंही तुरीचे ज्या शेंगा असतात ना अतिशय पौष्टिक, परंतु मुलं त्याचं कालवण आजकालची खायला नकोच म्हणतात. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही तुम्हाला किती कचोरे करायचे आहेत किंवा पराठे करायचे आहेत त्यानुसार घ्या. आता यामध्ये 3 चमचे तूप मी कडवून टाकलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तेलाचं मोहन टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे चमच्याने मी छान मिक्स करून घेत आहे आणि आता हाताने सगळं एकजीव करून आपल्याला घट्ट गोळा ह्याचा मळून घ्यायचा आहे. मोहन टाकताना एक लक्षात घ्यायचं, पीठ जेव्हा आपण असं एकजीव करून घेतो ना तेव्हा मूठ बांधल्यावरती त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. पाहू शकता तुम्ही, म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित आहे. आता पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम घट्टसुद्धा नाही करायचं, मीडियमच ठेवायचं आहे आपल्याला पीठ. आणि छान मऊ मळून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित आपल्याला 10 ते 15 मिनटं. आता मी ओवा टाकून घेते. ॲक्च्युली पहिल्यांदाच टाकायला हवा होता, परंतु मी विसरली घाईघाईमध्ये. तुम्ही स्टार्टिंगला टाकलं तरी देखील चालेल. आणि आता हे पीठ जे आहे ते सगळं छान मळून घ्यायचं. या दिवसांमध्ये या ज्या शेंगा येतात ना त्या खूप चविष्ट लागतात बरं का, पण आजकालची मुलं ह्या सगळ्या गोष्टी खायला नकोच म्हणतात. पीठ जे आहे ती मी जास्त मळत नाही बसणार आहे. ह्याला आपण असंच वरच्यावर थोडासा तुपाचा हात मी लावून घेत आहे आणि असंच ठेवून द्यायचं, ते छान भिजलं जातं. जास्त मळत बसायची अजिबातसुद्धा याला गरज नसते. पाहू शकता. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मी 15 ते 20 मिनटं पीठ तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बाकीच्या सारणाची तयारी करूया. इथे जिरे, बडीशेप आणि थोडंसं धने हे सगळं आपल्याला थोडंसं ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही करायचं आहे. आणि हे जे मिश्रण तुम्ही कधीही यूज करू शकता. आणि हे आहेत आपले तुरीचे दाणे. ॲक्च्युली 2 आठवडे झाले ते तसेच होते फ्रीजमध्ये. मग आता काय करायचं, मुलांना म्हटलं कालवण करते तर नको, सुकी भाजी करते तर नको, म्हणे काहीतरी मम्मी वेगळं कर. मग आता काय वेगळं करू, तर म्हटलं चला मस्त असे पराठे आणि कचोरीसुद्धा करू. 2-3 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण घ्यायचं आणि एक अख्खा लसणाची गड्डी मी लसूण घेतलेला आहे. लसणामुळे खूप भारी टेस्ट येते. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे बारीक होतं. हे मिश्रणसुद्धा आपल्याला अति बारीक नाही करायचे, पाहू शकता थोडंसं ओबडधोबडच आहे. त्याच्याने खूप छान टेस्ट लागते आपल्या कचोरीमध्ये सुद्धा आणि पराठ्यामध्ये सुद्धा. आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान आपलं गरम झालं की यामध्ये जे आपण सुखे पदार्थ जे बारीक केले होते म्हणजे धने, जिरे आणि बडीसोप, त्याची पावडर याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. खूप खमंग सुगंध सुटतो बरं का. आणि हे जे असं बारीक केलेलं जे आहे ना मिश्रण, तुम्ही कोणत्याही भाजीला टाकलात ना तरी भाजीची चव खूप छान लागते. आता थोडीशी हळद टाकलेली आहे आणि जे आपण दाण्यांचं जे बारीक केलेलं मिश्रण होतं त्याच्यामध्ये आलं, मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्या, अतिशय खमंग लागतात कचोरीसुद्धा ह्याच्या. आणि ॲक्च्युली कचोरी मी करणार नव्हती, पण दीदीला माझ्या पराठे आवडत नाही, तिला कचोरी आवडते, त्याच्यामुळे कचोरी पण केली आणि अर्थला माझ्या पराठे आवडतात म्हणून पराठेसुद्धा केले. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान ह्याच्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, अगदी सुट्टं होईपर्यंत, कारण तुरीच्या शेंगा आहेत त्या दाण्यांना त्याचं पाणी असतंच आणि आपल्याला ओलसर मिश्रण जर आपण कणकेमध्ये भरून जर लाटलं तर मात्र ते सगळं फिसकू शकतं. त्याच्यामुळे हे जे मिश्रण ते छान सुक्कं झालं पाहिजे. आणि मी ह्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही मैद्याचा वापर जराही केलेला नाही आहे, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, अगदी पौष्टिक असं. त्यानंतर ड्राय मँगो पावडर म्हणजेच आमचूर पावडर ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरला तरी देखील चालेल, थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल. याच्यामध्ये काय काय तुम्हाला पदार्थ टाकायचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही टाकू शकता, कारण चव तर छानच लागते. आणि आमचूर पावडर किंवा चाट मसाला नक्की टाका, कारण त्याच्याने चव खूप सुंदर येते. थोडासा आंबटसर पणा त्याच्यामध्ये आला ना की फार छान लागतं. आणि आता पाहू शकता ते मिश्रण ओलं असल्यामुळे खाली कढईला चिटकतंय, परंतु आपल्याला सारखं स्टर करत राहायचं आहे, सारखं हलवत राहायचं आहे छान त्याला. आता याच्यामध्ये 2 मी शिजवलेले बटाटे बारीक कुस्करून ॲड करून घेत आहे. याच्याने बाइंडिंग छान येतं, म्हणजेच ते जे मिश्रण आहे ना सुट्टं सुट्टं जास्त होत नाही आणि पराठे अगदी व्यवस्थित आपल्याला लाटता येतात. सकाळी तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हे असे छान पौष्टिक पदार्थ करून देऊ शकता. हे सारण जे आहे ते रात्री तुम्ही तयार करून ठेवलं तरी देखील चालेल.
आणि यासोबत मस्त कैरीची चटणी तर अप्रतिम लागते, परंतु नसेल तर सॉससोबतसुद्धा खूप सुंदर लागतात पराठे. आणि कचोरीपेक्षा जास्त मलासुद्धा पराठेच आवडतात, का तर त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं तूप वापरा तुम्ही. तूप वापरलं ना की पौष्टिकपणा येतो, मुलांनासुद्धा शरीराला छान. कोथिंबीर ॲड केलेली आहे भरपूर अशी आणि मीठ आपण मगाशी वाटणामध्ये टाकलं होतं, आता आपण बटाटेसुद्धा ॲड केलेत, त्यामुळे थोडंसं मीठ वरून टाकून घ्यायचं आहे. चव पाहायची, कारण मी नेहमी काय करते की चव थोडीशी झालं काय करू ना की थोडीशी पाहते, का तर कधीतरी आपलं प्रमाण जे आहे मिठाचं कमी जास्त होऊ शकतं. आता पाहू शकता मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात, का तर नंतर आपण जेव्हा ते लाटणार तेव्हा आपले हात जे आहेत ते खराब होऊ नयेत त्यासाठी असे छोटे छोटे गोळे घेतलेत ना करून की आपल्याला सुद्धा एक प्रमाण येतं. आता पाहू शकता गोळे झालेले आहेत. आता पीठसुद्धा आपलं छान मुरलेलं आहे आणि आता पीठ जरा हाताने व्यवस्थित आपण मळून घ्यायचं, का तर मगाशी जेव्हा आपण पीठ मळलं तर तेव्हा आपण जास्त त्याला मळलेलं नव्हतं, अगदी फक्त ओलसर असं करून त्याला ठेवलेलं. आणि आता पाहू शकता पीठ किती छान सॉफ्ट अगदी झालेलं आहे आणि त्याचे कचोरी आणि पराठे दोन्हीसुद्धा अप्रतिमच होणार आहेत. आता पिठाचे सुद्धा आपल्याला हवेत तेवढे गोळे करून घ्यायचे आणि त्यानंतर त्या बाउलमध्ये ठेवून एक एक गोळा आपण यूज करू शकतो. अगोदरच यासाठी की आपल्याला एक आकार म्हणतात ना की लक्षात येतो की तेवढा आपल्याला हवा. चला आता आपण कचोरी करायला घेऊयात. गोळे एका बाउलमध्ये ठेवून ह्याच्यावरती छान झाकण ठेवायचं जेणेकरून ते गोळे सुकू नयेत. आता पहिला आपण गोळा घेतलेला आहे, तो लाटून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. आणि आपण पुरण कसं भरतो पुरणपोळी करताना तसंच सेम याच्यामध्ये हा जो गोळा आहे सारणाचा तो आपल्याला भरून छान लाटून घ्यायचा आहे. परत याच्यामध्ये आपण मोहन टाकल्यामुळे आहे ना कचोऱ्या आपल्या एकदम खस्ता होतात. खस्ता म्हणजे पटकन अशा तुटल्या जातात की अगदी म्हणजे आपल्या म्हाताऱ्या माणसांना सुद्धा त्या खाता येतील आणि लहान मुलांना सुद्धा. आता एक गोळा मी ह्याच्यात भरलेला आहे आणि छान सगळ्या बाजूनी बंद करून घ्यायचं आहे. वरती एक्स्ट्रा पीठ असेल तर ते आपण काढून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीला पुरण भरतो की नाही अगदी त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. आणि हे खाली दाबल्याच्या नंतर गोळा असा छान सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असं दाबून घ्यायचा जेणेकरून ते सारण जे आहे ना ते सगळ्या बाजूनी पसरलं जावं. कधी कधी काय होतं, सारण भरण्याची पद्धत जरी आपली चुकली ना, सारण एकाच जागी राहतं, दुसऱ्या जागी नुसतं पीठ पीठ लागतं, तर तसं होऊ नये त्यासाठी सगळ्या बाजूनी छान तो गोळा व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि आता लाटून घेऊयात आपण.
एकदम पातळसुद्धा नाही लाटायच्यात आणि एकदम जाडसुद्धा नाही लाटायच्यात. मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आणि कचोऱ्यासुद्धा याच आहेत. तेलात तळले की ती कचोरी झाली आणि तव्यावर भाजली की तो पराठा झाला. त्यामुळे तुम्ही दोन्हीही पद्धतीने करू शकता, कचोरीसुद्धा आणि पराठासुद्धा. मला तर बाबा पराठाच आवडतो. तुम्हाला कचोरी आवडते की पराठा, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच पौष्टिक रेसिपी मुलांना तुमच्या खाऊ घाला. आता तेल छान तापलेलं आहे, तेलामध्ये मी आता कचोरी तळून घेत आहे. शेगावची कचोरी तुम्हाला माहिती आहे अशाच पद्धतीने असते. त्याची रेसिपीसुद्धा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि आता आपल्याला ही जी कचोरी आहे ती छान त्याच्यावरती तेल आपण टाकायचं आणि छान मस्त अशी तळून घ्यायची आहे. आणि पीठ पाहू शकता तुम्ही, मी गव्हाचं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मुलांना अगदी हेल्दी रेसिपी आहे. जरासुद्धा मैद्याचा वापर याच्यामध्ये मी केलेला नाही आहे. तर आता छान तळून घ्यायचं आहे. आणि माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना तर नक्की शेअर करा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. डिसेंबर महिन्यामध्ये या शेंगा पाहून ना पोपटी करावीशी वाटते. ती रेसिपी पण अगदी सोपी आहे, परंतु गावाला असेल ना तर त्या रेसिपीज आपण करू शकतो. आता आपल्या सगळ्या कचोरी आहेत ना ते मी तळून घेते. थोड्या कचोरी आणि थोडे पराठे करणार आहे. आणि आता कचोऱ्या झाल्याच्या नंतर इथे पराठा कसा भाजून घ्यायचा आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली पोपटी करायची म्हटलं ना तर त्याला माठ हवा आणि चूल हवी. चुलीवरती खूप सुंदर होते पोपटी. आणि त्यामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे शेंगा, म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, पावटा असे पदार्थ असतात ना, त्याच्यामुळे अप्रतिम लागतं. आजकालच्या मुलांना तर या गोष्टी माहीतसुद्धा नाही आहेत. त्यामुळे ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या मिळतील ना ते मी माझ्या मुलांना नक्कीच खाऊ घालते. त्यामुळे त्यांनासुद्धा माहिती मिळते आणि पौष्टिकपणासुद्धा आपल्याकडून त्यांना दिला जातो. नाहीतर आजकाल काय झालेलं आहे या धकाधकीच्या जीवनामध्ये जे मिळेल ते खायचं आणि आजचा दिवस संपवायचा असं प्रत्येकाचं झालेलं आहे. पण तसं करू नका, कारण ते आपल्यासुद्धा शरीरासाठी चांगलं नाही आणि आपल्या लेकरांच्यासुद्धा. आता पाहू शकता पराठासुद्धा खमंग असा भाजलेला आहे. मी तेल लावलेलं आहे कारण अर्थला तूप आवडत नाही म्हणून. परंतु तुम्ही जर हे पराठे केलेत ना तर नक्कीच तूप लावा, अतिशय खमंग आणि सुंदर लागतात पराठे. अशा पद्धतीने आता सगळे पराठे मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. आजची ही छानशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.